या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. पुणे-नशिक महामार्गाच्या भूमीअधीग्रहनाची रक्कम द्या अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून आंदोलनाचा इशारा. संगमनेरच्या प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन उबाठाच्या शिवसैनिकांचा प्रशासनाला एक इशारा देण्यात आलेला आहे. आज या प- पद्धतीचं निवेदन देण्यात आलेलं आहे. बघूया शिवसैनिक नक्की काय म्हणतायत.
आज आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आज आम्ही प्रांत साहेबांना भेटलो आणि त्या पुणे-नशिक महामार्गाच्या काँक्रिटीकरण आणि लोकांची जी अ, भूसंपादनाची थकलेली रक्कम या या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्या त्यांना सांगितलं, कारण जवळजवळ पंधरा वर्ष झाले अजूनही शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळालेला नाही आणि तो मोबदला ताबडतोब मिळावा, नाहीतर आम्ही हा रस्ता रोकोही करणार आहे. हा टोल नाका आहे ब- हिवरगाव पावशेत, हा सुद्धा बंद करण्याचा आमच्या शिवसेनेचा मानस आहे. पंधरा दिवसात जर ही भरपाई मिळाली नाही शेतकऱ्यांना तर आम्ही तो टोल नाका बंद करणार, कॉन्क्रिटीकरणाचं सुद्धा काम बंद करणार असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आज प्रांत साहेबांना भेटलो आणि बाकी त्या प्राधिकरणाला सुद्धा आम्ही आता तिथे टोल नाक्यावर जाऊन त्यांना सुद्धा निवेदन देणार आणि त्यांना ही त्यांना सुद्धा हे समजून सांगणार, ताबडतोब तुम्ही ही सगळी व्यवस्था करा. आणि त्या काम चालू झाल्यापासून इतके अपघात झालेले आहेत, जवळजवळ आहे ना शे- पन्नास लोक आत्तापर्यंत मृ- मृत्युमुखी पडलेले आहेत, कित्येक जखमी झालेले आहेत. तर त्याबद्दल त्यांना कोणतीही ते काळजी करत नाही, कुठेही बोर्ड लावलेला दिसत नाही, कोणतीही व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ही नुकसान भरपाईसुद्धा म मयत मयत झालेल्या लोकांचीसुद्धा हायवेनी दे द्यावी, प्राधिकरणाने द्यावी अशी आम्ही त्यांना अ, विनंती करणार आहे आणि आंदोलनसुद्धा करणार आहे. ताबडतोब त्यांना कळवतो, कलेक्टर साहेबांची सुद्धा बोलतो आणि कलेक्टर साहेब त्या जे प प्रकरणं प्रलंबित आहेत शेतकऱ्यांचे, आ, या भूसंपादनाचे वाढीव अ, रकमेचे जे स- प्रकरणं आहेत त्याची सुद्धा ताबडतोब आपण चौकशी करून ती हेरिंगला घेऊन नुकसान भरपाई देण्याचा त्या लवकरात लवकर प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. यानंतर अ, ल- आपले खासदार भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा इथे येऊन यांच्याशी चर्चा करणार करणार आहोत आणि मग कलेक्टर साहेबांची तारीख घेऊन त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून लवकरात लवकर त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि आंदोलनसुद्धा करणार आहे.
आज या ठिकाणी संगमनेर प्रांत साहेब यांच्याकडं माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण एक आहे की आता टोलचा जो अ, वसुली चालू आहे, टोल वसुली बेकायदेशीर चालू आहे आणि ती टोल टोल वसुली बेकायदेशीर कशी, तर त्यांनी रस्त्याचं काम अजून पूर्ण पूर्ण झालेलं नाही. पहिले जे होतं डांबरीकरण, त्याच्या व्यतिरिक्त आता त्यांनी कॉन्क्रिटीकरण चालू केलं आणि कॉन्क्रिटीकरण चालू केलं तर ते एकेरी रस्ता आहे. एकेरी रस्ता असल्यामुळं दुथडी जो ट्रॉफिक आहे त्या ट्रॉफिकची होऊन अनेक मोटरसायकलीवाले असतील, कारवाले असतील, यांचा ॲक्सिडेंट झालं आणि बरेच जण त्यामध्ये दगावलेले गेले. आम्ही अनेक वेळा त्यांना तोंडी सांगितलं, पण ते काय समजून घ्यायला तयार नाही. म्हणून आमची इच्छा एकच आहे, टोल बंद करावा आणि मग तुमचं काम जर पूर्ण झाल्यानंतर टोल वसुली करा. काही ठिकाणी लाईटी बंद आहेत, त्या पण चालू केल्या नाही. काही ठिकाणी खड्डे पावसामुळे पडले, ते बी नाही. झाडांची कटिंग व्हायला पाहिजे, छाटणी आरपारची या दिवसामध्ये दिसत नाही, ते पण तसंच आहे. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जी बेकायदेशीर टोल वसुली ती बंद केली पाहिजे दुसरं निवेदन आमचं असं आहे, आत्ता चालणारं हे पावसाच्या याच्यामध्ये वादळामध्ये एम ई सी बीचा एम ई सी बीला सुद्धा त्यांनी आता जो लाईटीचा जो लपंडाव चालला आहे, शेतकऱ्यांना सुद्धा एवढी मोठी नुकसान आहे, शहरामध्ये सुद्धा नीट लाईट नाही आहे, ही सुद्धा सुरळीत आणि जी मेंटेनन्स उन्हाळ्यामध्ये व्हायला पाहिजे तो त्यांनी केलेला नाही, तो पावसाळ्यात करून राहिले, म्हणून पोल पडतायत, तार तारी ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत. हे सर्व करण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर जर हे केलं नाही तर माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि आमचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख असतील पप्पू कानकाटे, संपर्क प्रमुख सहसंपर्क प्रमुख साळगट साहेब असतील, आम्ही सर्व आमचे उपतालुका प्रमुख या ठिकाणी आहेत, साळगट आपलं लांडगे आहेत, आपलं बिहानी साहेब आहेत, सर्व आहेत. आणि यांच्या आम्ही सगळेजण माननीय खासदार साहेबांनी खेवरे पैलवान जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या सात दिवसात जर ही सुधारणा झाली नाही तर मोठं आंदोलन आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पद्धतीने आंदोलन करणार आहोत.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.